गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे भास्करगडला. हे माझे मित्र आहेत. चार गाड्या आहेत टोटल. आता आम्ही निघाले तिथून विरारवरून. तर चला.
तीन दिवस लगातार सुट्टी असल्याने रोड जाम झाला आहे ट्रॅफिकमुळे.
ही आहे आपली खोडालाची मार्केट. मार्केटमध्ये तुम्हाला भेटेल मसाले.
मोखाडा मोखाडा पोलीस स्टेशनची हद्द आहे ही सगळी.
मोखाडा नाही, आपलं काय बोलतो, खोडाला.
नाही नाही, मोखाडा जव्हार मोखाडाची हद्द ही.
हा म्हणजे हद्द आहे. इथे आपल्याला भेटेल मोसंबी, केळे, मसाले आणि सुकट. इथून भाजून आपल्याला घ्यावा लागेल काहीतरी मजेदार चटणी, जिलेबी पण.
अरे इथं जिलेबी बिलेबी हे सब. खोडाळा पोचलो आहे आम्ही आणि ते पाठीमागे थोडं नाश्ता करतो आम्ही. जे डब्बा वगैरे आणलाय ते थोड्या वेळाने निघू. इथे आज खोडाळ्याचा बाजार आहे, ते तुम्हाला थोडा दाखवतो.
अरे कबाबवाला पहिला केलाही उठाली आहे.
दुपारचं जेवून आम्ही निघाले भास्करगडसाठी. तुम्ही समोर बघत असाल, हा आहे नागफणी आणि त्याच्या मागे आहे हरिहर फोर्ट.
आम्ही पोचले आहेत भास्करगडला, आमच्या श्रवण दादाच्या घरी. हे आमचे अमजद सर आहेत, सुबोध, दिनेश सर, सैफ अली. या दादा इकडे या. हे आमचे श्रवण दादा भास्करगडचे. हे भास्करगड पूर्ण हे सांभाळतात असंच बोलताय. हे त्यांचं घर आहे इकडे. आम्ही दरवेळेला आले की यांच्याकडेच थांबतो. जेवणाची राहण्याची सोय मस्त केली जाते.
हो, उचललं ना. हो हो.
आणि हे घर आहे त्यांचं. गड ट्रॅक तर नाही करणार आहे आज, पण आम्ही करणार आहे इथे कॅम्पिंग राय नाईटला.
थोड़ी देर तो अपना रैंक ही देखता रहेगा. बोला, ये क्या हो गया? बोले ये क्या हो गया सीन बोले.
ओ आणायला त्यांना. आमचा मित्र सागर हा पनीर काय पनीर तंदुरी बनवतोय, बार्बिक्यू.
पनीर बार्बेक्यू.
आणि ताई भाकरी बनवतात. ही बेबी
बाजरीचे झाले तयार, आता तांदळाचे बनवते.
बेबी शाळेत जाते का? कितीला आहे?
हो, पहिलीला.
पहिलीला आहे. अरे वा. भाकरी एक एकच बनवा, जास्त नका बनवू.
अरे ते ह्याला कोणतो
ह्याला चिकन तर आम्हाला एक पीस नाही भेटलं.
काय नाही त्याच्यात मजा नाही काय.
रात्री झोपायला दीड दोन वाजले. आता सकाळी उठून आम्ही नाश्ता करतो आणि छोटासा एक ट्रॅक करून येतो भास्करगडच्या पायथ्यापर्यंत. तुम्ही बघत असाल हे आहे आमचे टेंट रात्री आणि हा आहे डोंगर. खूप छान आहे वातावरण इकडे. तुम्ही भास्करगडला आले की नक्की श्रवणदादाच्या खानावळला भेट द्या.
बुर्जी पोहा, बुर्जी पोहा.
बोलो, क्या बोलोगे सर?
हम खा ए गाइस, हम लोग खा रहे हैं बुर्जी पोहा. इसका नहीं अलग से इसका रे, उसको राबड़ी में अपन खा लेंगे.
नाश्ता करून आम्ही निघाले भास्करगडच्या पायथ्याशी छोटी ट्रॅक करण्यासाठी.
काय असं?
तिकडे आम्हाला भेटले एक आजोबा जे आयुर्वेदिक उपचार करतात सर्व रोगांवरती. तर विचारूया त्यांना कशा प्रकारे उपचार केला जातो.
त्यामध्ये
पान पान असतो ना आपले खायची पान,
त्याच्यात टाकून खातात ती तशी आहे का?
हा.
ते मागच्या वेळी तू
नाही, हे नाही, मी तिकडून गेलो वरती वरती दुसऱ्या आहेत ना कोणते ती घेऊन
हो, तिकडे तो बांगाऱ्याचा पोर आहे, हा राडला ना.
हा हा वरती बसतात का?
हा.
हरिहरला
सेम आहेत का?
हा.
म्हणजे तुमच्याकडे ज्या ए- एकच औषध आहेत ना मामा, म्हणजे सर्व औषधं एकसारखीच असतात?
तुमच्याकडे आहे दाखव. म्हणजे सर्व म्हणजे चाप आहे ना, प्यारली,
हां. पॅरालिस पॅरालिस वरती आहे.
हा चांदेवा, कांबळी.
ओके.
पॅरालिसवर कसा करतात?
पॅरालिस वरती काय औषध आहे?
हे बघ, एवढं औषध, हे असं औषध टाकायचं.
ओके.
काय करतात मग ते औषध घेऊन त्या काठीला?
काय ना, एकच टाइम लावायचं.
काय कसं करतात ते?
आता हा सटका भरला ना, हे बघ दाखव, हा एकदम फुल गरम करून, हा इड सटका भरला ना असा, हा का त्याच्यावर हे लावून द्यायचं,
हां. हां. अच्छा.
ओके.
मग लगे बरं होतं,
त्याच्या त्याच्याने बरं होते.
बरं होतं. ओके.
दोन चार दिवसात बरं होऊन जाते.
अशा प्रकारे दोन हजार तेवीसला मागे टाकून दोन हजार चोवीससाठी आम्ही तयार आहेत. यावर्षी जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करील. तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.